अ, नमस्कार. आज आपल्या बेलसर गावामध्ये सकाळी मला प्राथमिक आरोग्य केंद्रामधून एक फोन आला की आपल्या बेलसर गावामध्ये या मारुती मंदिर परिसरामध्ये एक अ, दोडके म्हणून कुटुंब या ठिकाणी वास्तव्यास गेले एक महिन्याभरापासून आहे. परंतु ते पेशंट एका अ, मोठ्या आजारानं ग्रस्त असल्यामुळं आणि त्यांच्या छातीमध्ये उजव्या बाजूला फार मोठं इन्फेक्शन झाल्याचं या ठिकाणी डॉक्टरांनी कळवलं. त्यानंतर सर्व आरोग्य विभागाची टीम या ठिकाणी दाखल झाली. त्यानंतर एकशे आठलाही कळवलं, पोलीस स्टेशनला कळवलं, गावच्या पोलीस पाटलांनाही कळवलं. सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मदतीला आले आणि त्या महिलेला, साधारणपणे दोडके नावाची ती महिला आहे, वय बत्तीस आहे आणि त्या महिलेला छातीमध्ये उजव्या बाजूला मोठं इन्फेक्शन असल्यामुळं तिला आता ससून रुग्णालयामध्ये या ठिकाणी या डॉक्टरांनी तिला रेफर केलेलं आहे. तिची तशी आता प्रकृती फारच खालावलेली आहे. त्यामुळं तिचे इथं कुठेही नातेवाईक या बेलसर परिसरामध्ये नसल्यामुळं तिला एकटीलाच आपण जेजुरी पोलीस स्टेशनलाही तसं कळवलं आणि त्यांनीही साहेबांनी सहकार्य केलं. तसं पत्रही आपल्याला वाकचौरे साहेबांनी या ठिकाणी दिलं आणि एकशे आठमध्ये त्या महिलेला आपण या ठिकाणी आत्ता अ, ससून रुग्णालयामध्ये रेफर केलेलं आहे सर्वांनीच. तरी मी गावातील सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी एक आवाहन करू इच्छितो की या परिसरामध्ये, मारुती मंदिर परिसरामध्ये राहणारे जी काही ग्रामस्थ मंडळी आहेत त्या सर्वांनीच प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये स्वतःहून जाऊन आपल्या थुंकीचे नमुने या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये द्यावे, जेणेकरून आपणाला त्या आजाराची काही लक्षणं आहेत का नाहीत हे सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांना तपासता येईल. तरी इथून पुढं या एक दोन दिवसामध्ये लगेचच सर्वांनी सकाळी उठल्या उठल्या आपली पहिली थुंकी या ठिकाणी एका बॉटलमध्ये भरून आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये देऊन आपण स्वतः निरोगी राहू याची सर्वांनीच दक्षता घ्यावी. या परिसरामध्ये आता ग्रामपंचायतीच्या माध्यमातून लगेच आपण औषध फवारणी देखील करून घेणार आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी आपली स्वतःची काळजी घ्यावी असं मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.